सोशल मीडियावरती रोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ शेअर केले जातात. यातील काही व्हिडिओ हे खूप मजेशीर असतात, तर काही पाहताच लोक हसून लोटपोट होत असतात, तर काही व्हिडिओ हे अंगावर काटा आणणारे असतात, तर काही व्हिडिओ असे असतात की त्यावर विश्वास ठेवणं देखील कठीण होऊन जातं. अशाच व्हिडिओच्या मालिकेत एक आता धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. तो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील क्षणभरासाठी तुमच्या डोक्याचं भजं झाल्यासारखं वाटल्याशिवाय राहणार नाही आणि अनेकांना आपल्या डोळ्यावर विश्वास देखील बसणार नाही. आजपर्यंत तुम्ही अनेक प्राण्यांचे लढाईचे व्हिडिओ पाहिले असतील. काही व्हिडिओ इतके धक्कादायक असतात की त्यांना पाहून संपूर्ण जग थक्क झालेलं असतं. अशाच प्रकारच्या एका व्हिडिओनं सध्या सोशल मीडियावरती खळबळ उडवलेली आहे, कारण म्हशीच्या कळपाने ज्या पद्धतीने सिंहावर हल्ला केला आहे ते पाहून तुमच्याही हृदयाची धडधड वाढेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की म्हशीच्या कळपाने सिंहाला चारही बाजूने घेरलेलं आहे. इतकेच नाही तर त्याच्यावर अक्षरशः तुफान हल्ले सुरू केले आहेत. सिंहाला फुटबॉलसारखे हवेत उडवले जात आहे. शेवटी काय झालं हे तुम्हीच पहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहून आपल्या या sassports चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट देखील राहा. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती अनटेम्ड अर्थ या पेजवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत हजारो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून शेकडो लोकांनी लाईक केलेला आहे. काही जण आश्चर्य व्यक्त करत आहेत, तर काही जण याचा आनंद घेत आहेत. कोणीतरी म्हणते हा प्रसंग खूपच भयावह आहे, तर कोणी म्हणते की हे पाहून अंगाचा थरकाप उडला आहे. तर या व्हिडिओबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये नक्की अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला अवश्य विसरू नका.